मागील कित्येक वर्षांपासून सोलापूरकर प्रतीक्षेत होते की सोलापूरची विमानसेवा कधी सुरू होणार. अखेर ती प्रतीक्षा संपली आहे. सोलापूरची विमानसेवा सव्वीस सप्टेंबरपासून सुरुवात होणार असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान पहिल्या टप्प्यात सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू होणार असून चाळीस मिनिटात सोलापूरमधून पुण्याला जाता येणार आहे. सोलापूर विमानसेवेसाठी होटगी रोडवरील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी अडचण ठरत होती. त्यानंतर चिमणी बचावासाठी मोठी आंदोलने झाली, प्रचंड विरोध झाला. तरीही विरोधाला न जुमानता पोलिसांच्या मोठ्या बंदोबस्तात कारखान्याची कोजनरेशनची चिमणी पाडण्यात आली. चिमणी पाडल्यानंतर तब्बल एका वर्षानंतर विमानतळाचे रनवे, बिल्डिंग यासह विविध कामे पूर्ण झाली आहेत. डीजीसीएच्या पथकाने पाहणी करून काही त्रुटी सांगितल्या आहेत. किरकोळ त्रुटी दुरुस्ती झाल्या आहेत. येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान मोदी हे पुणे दौऱ्यावर असून त्या दौऱ्यातच सोलापूर विमानतळाचे उद्घाटन करणार आहेत. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी विमानतळावरील कामे करून घेतली आहेत. आमदार sachin kalyanshetty, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या प्रयत्नानंतर आता विमानसेवा सुरू होत आहे. सत्तर आसनी विमान उतरणार. एटीआर प्रकारातील छोटी विमाने फ्लाय एक्क्याण्णव एअरलाइन्सकडे आहेत. ही कंपनी सेवा देण्यास तयार आहे. त्यांच्यासोबत चर्चा झाली असून सत्तर आसनी चार्टर विमाने उतरणार आहेत. त्याचबरोबर इतर दोन कंपन्याही विमानसेवा देण्यास तयार आहेत. चाळीस मिनिटात पुणे. सोलापूर पुणे प्रवासासाठी एटीआर बहात्तर सहाशे या प्रकारचे विमान वापरले जाणार आहे. ताशी पाचशे अठरा किलोमीटर वेगाने तर पंचवीस हजार फूट उंचीवरून हे विमान उडू शकते. सोलापूर ते पुणे या दरम्यान हवाई अंतर एकशे सव्वीस किलोमीटर आहे. त्यामुळे सोलापूरहून हे विमान झेपावल्यावर पुण्याला अवघ्या चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात पोहोचू शकणार आहे.